सध्या मी कुरुंदवाड शहरामध्ये आहे आणि कुरुंदवाड शहरामधील जे राजकीय वातावरण असतं ते एकदम हाय व्होल्टेज असं वातावरण या ठिकाणी नेहमीच असतं. आणि या ठिकाणी मी आता जाणून घेणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील या ठिकाणी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते आहेत, त्याचबरोबर काँग्रेसचे या ठिकाणी कार्यकर्ते आहेत. यांच्याकडून मी जाणून घेणार आहे की मागील आठवड्यामध्ये या ठिकाणी माजी गृहराज्यमंत्र्यांची या ठिकाणी सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये काँग्रेसमध्ये आणि शिवसेनेमध्ये कुठंतरी वितुष्ट निर्माण झाले, मतभेद निर्माण झाले अशी एक चर्चा सुरू आहे शहरामध्ये. असं नेमकी या ठिकाणी चर्चा सुरू आहे किंवा या असे काही मतभेद झालेले आहेत का?
प्रथमतः Kolhapur जिल्ह्याचे आदरणीय नेते सत्यजित बंटी पाटील साहेब हे Kolhapur जिल्ह्याचे सर्वेसर्वा आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबचा असो किंवा राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असो, ह्या तिन्ही पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते और सर्व जनता ही बंटी साहेबांची आदर करणारी जनता, कारण त्यांचा विकास कामाचा डोंगर एवढं मोठं आहे, त्यांनी जिल्ह्याला एका म्हणजे विकासाची दिशा दिली आहे. त्यामुळे त्यांची इथं सभा झाल्यानंतर त्यांनी सभेमध्ये इथं एक आव्हान केले आहे की सर्वांनी एकत्रित येऊन महाविकास आघाडीचे उमेदवार हातकणंगले मतदारसंघाचे सत्यजित आबा सरुडकर यांना भरघोस मताने निवडून द्यावे आणि कुरुंदवाड शहरामधून त्यांना लीड देऊन तालुक्यामध्ये व मतदारसंघामध्ये मान मिळवून घ्यावा की लीड दिल्याबद्दल. त्यामुळं बंटी साहेबांचं एवढं मोठं इथं म्हणजे भरघोस त्यांचं लोकमत असल्यामुळं मतभेद हे काही झालेले नाही आहेत. काही गोष्टी तात्पुरते घडत असतात, परंतु त्यानंतर ते मन मिळवणी होऊन ते त्या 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 ठिकाणी ते मिटत असते. त्यामुळे एवढं त्यात काय लक्ष देण्याचं काम नाही आहे. आणि आमचे जे मतभेद झाले किंवा ह्या तिन्ही पक्षात फूट पडली म्हणून याचा अपप्रचार करून आमची एकता खंडित करण्याचं काम कोणी करू नये, कारण आम्ही एकत्र आहे आणि आम्ही एकत्र येऊन तिन्ही पक्ष, इतर घटक पक्ष सर्वजण मिळून सत्यजित आबांना निवडण्याचा निर्धार केलेला आहे. त्यामुळे आमच्यात काही मतभेद नाही आहेत आणि ते मतभेदाचा अपप्रचार कोणी करू नये.
धन्यवाद. या ठिकाणी मी थेट जाणार आहे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मालवेकर साहेबांच्याकडं. मालवेकर साहेब, या ठिकाणी राजू शेट्टींचा शिरोळ तालुका हा होम पिच आहे आणि त्यांनी 2 टर्म या ठिकाणी खासदार म्हणून राहिलेले आहेत आणि या त्यांच्या होम पिचवर त्यांना मताधिक्य मिळेल की सरुडकर आबांना या ठिकाणी मताधिक मिळेल, याबद्दल आपलं काय मत आहे?
सर्वप्रथम मी सांगतो, सत्यजित आबा पाटील हे निवडून आलेले आहेत, त्यांना आम्ही खासदार समजतो. शिरोळ तालुका हा कोणाचा पीच किंवा एका पक्षाचा तालुका असा या तालुका नाही. शिरोळ तालुका हा पुरोगामी पक्षाचा, पुरोगामी विचाराचा शिरोळ तालुका आहे. देशभक्त रत्नाप्पांनापासून या तालुक्यामध्ये मग दिनकररावजी यादव असतील शेका पक्षाचे, मग सरोजिनीताई कंजिरे असतील काँग्रेस पक्षाचे, असे बरेच, मग शिवसेनेचे उल्हासदादा पाटील आमदार असतील, हे सर्वच पक्षाचे पीच आहे. एका कुठल्या विशिष्ट पक्षाचं किंवा विशिष्ट जातीचं असं काही पीच नाही आहे. ह्या तालुक्यामध्ये आमच्या महाविकास आघाडीचं बरेच पक्ष, घटक पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, शेकाप, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, RPI असे बरेच पक्ष असल्यामुळं या तालुक्यामध्ये आम्हाला सत्यजित आबांना 100% लीड मिळणार. कारण त्याचा असं आहे, मुस्लिम समाज हा उद्धवसाहेब ठाकरेंच्या बाजूनं पूर्णपणे 100% राहिलेला आहे. मुस्लिम समाजानं उद्धव साहेबांना पूर्णपणे स्वीकारलेला आहे. त्यामुळं ह्या तालुक्यात 100% लीड हे सत्यजित आबांना आणि विशेष करून कुरुंदवाड शहरामधून सत्यजित आबा पाटील यांना कमीत कमी 5,000चं लीड ह्या कुरुंदवाड शहरामधून आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून, आमचे शहरप्रमुख बाबासाहेब सावकाळ यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार. हे काळ्या दगडावरची भगवी रेख महाविकास आघाडीची आहे.
सत्यजित आबांना भरघोस प्रतिसाद मिळत आहे, कारण सत्यजित आबा आता मालवेकर साहेब सांगितल्याने निवडून आल्यातच असं 100% आम्हाला माहीत आहे. आणि विरोधकांचं कसं आहे, खोटं बोला खरं रेटून बोला असं काम चालू आहे. विविध तऱ्हेनं खोटं बोलून जातीवाद पसरून किंवा त्यांच्याकडे मुद्देच राहिले नाहीत. एक दोन मुद्दे त्यांचं म्हणजे असे आहेत की मंदिर मशीद आणि जातीवाद ह्याच्याशिवाय त्यांना दुसरं काय नाही. विकास विकास म्हणतात, विकासाचा एवढा आकडा मोठा कोट्यावधी रुपयाचा सांगाल्यात, ते कोट्यावधीला किती शून्य आहेत आम्हाला पण माहीत नाहीत. आणि तेवढा जर पैसा इकडं आमच्या तालुक्याला आला असता तर गुडघ्याएवढे पैसे, आता नुसतं पैसे अंतरलं असतं तर गुडघ्याएवढे पैसे दिसले असते लोकांना. त्यामुळे यांनी सगळे खोटं सांगत आहेत. पंचगंगा प्रदूषणचा प्रश्न असो किंवा बरेच प्रश्न अवलंबून आहेत, काय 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 त्यांचं काय झालं नाही आणि ते गद्दारी केलेले आहेत. ह्या गद्दारांना जनता स्वीकारणार नाही आणि गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय ही जनता गप्प बसणार नाही आणि त्यांना त्यांची जागा दाखवून दिली जाईल.
हा पक्ष जो आता महायुती झालेली आहे त्यामध्ये सर्व धर्म महाविकास आघाडी, सर्व धर्म समभाव. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बाबासाहेबांचं संविधान हे वाचवण्यासाठी आणि संविधानावर ज्या गोष्टीचा त्यांनी आरोप करून जे खोडण्याचं, मोडण्याचं किंवा तोडण्याचं किंवा नष्ट करण्याचं काम करत आहेत त्याच्या विरोधात मुस्लिम जनता एकवटलेली आहे.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये जे भाजपनं अतिशय चुकीच्या पद्धतीनं खोटं नाटं सांगून जे 15 लाख रुपये देतो म्हणून 2014ला आश्वासन दिलं, ते 2014चं आश्वासन हवेतच विरघळलं. 15 लाखाचं 15 लाख येणार म्हणून लोक जनता वाट बघत आहे, आज तागायत वाट बघत आहे. परत आता ह्या गद्दार खासदारानं तर करच केला, 8,200 कोटी रुपयाची कामं केलं म्हणतोय, ते बी सगळं 100% खोटं आहे. कारण आमचं ध्येय फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरेचं एक ध्येय आहे की जनता पूर्ण त्या येणाऱ्या निवडणुकीकडं वाट बघायला लागली आहे. कारण की आमचं धनुष्यबाण आणि आमचं शिवसेना पक्ष या भारतीय जनता पार्टीनं खोटं नाटक करून आमचं जे पक्ष आणि चिन्ह पळवलं आहे त्या चिन्हाकडं आमचं पूर्ण 100% लक्ष आहे. या निवडणुकीत या गद्दारांना गाडून ते चिन्ह आणि आमचा पक्ष परत घेणार आहे आणि आमची संपूर्ण जनता या निवडणुकीकडं ते पक्ष आणि चिन्ह घेण्यासाठी खरोखर आतुरतेनं वाट बघायला लागल्या.
एकूण ज्या सत्ता संघर्षाच्या सारीपाटामध्ये आपण या ठिकाणी 2024 लोकसभा मतदारसंघ हातकणंगलेचा सत्ता संघर्ष आणि सारीपाट आणि रणांगण बघितला की प्रत्येक या लोकसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या भूमिका आपण ऐकल्या. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.